मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 17. I am sorry. मेघाने बारीकसे हसत गीताला मान डोलावून बाय केले अन अचानक आठवले, प्रकाश सरांनी बोलावले आहे. गीताकडून त्यांच्या केबिनचे लोकेशन विचारून घेतले. राजीवच्या केबिनच्या पूर्णपणे विरुद्ध दिशेला उजवीकडचा पूर्ण कॉरिडॉर पार करून मेघा परत एकदा मोठ्या लॉबीकडे पोहोचलेली अन उजवीकडेच प्रचंड उंच अशा सागवानी दारावर प्रकाश सन्याल CEO MD अशी सोनेरी अक्षरे नजरेसमोर चमकली. पण का कुणास ठाऊक, त्या अक्षरांना बघून दडपण आले नाही. प्रकाश सरांचा हसरा चेहरा आठवला अन तिच्या जवळजवळ उदास चेहऱ्यावर किंचितसे हसू आले. मेघा, ये ये. अचानक मागून आवाज आला. प्रकाश सर तिच्याच दिशेने चालत येत होते. Good morning sir. Sorry, मी मघाशी विश केले नाही. ते म्हणजे मी. अरे no formalities Megha, please come in. Prakash sir स्वतः केबिनचा दरवाजा उघडून तिला आत येण्यास सांगत होते. ती आश्चर्याने फक्त बघत राहिली. खरे जेंटलमन आहेत. माझ्यासाठी केबिनचे दार उघडले. किती down to earth. Great leader of Supreme Group. प्रेमळ आणि मायाळू, अगदी भास्कर सरांसारखे. यांचे हसू बघूनच अर्धे टेन्शन गायब होईल. ये ये, कम सिट. आपल्या राजेशाही लेदर चेअरवर विराजमान होत त्यांनीही तिला समोर बसण्याचा इशारा केला. Anyways, I am super happy की तू प्रोजेक्टवर आजच काम सुरू केले. If you need any help, any details, just contact me and Rajiv. Sure sir. राजीवचे नाव ऐकून तिच्या कपाळावर आठ्या तर आल्या, पण त्या तिने शिताफीने लपवल्या. मिस्टर मेहरा काय हेल्प करणार कप्पाळ. एक साधी गोष्ट करायला सांगत होते, ती पण केली नाही. त्यांना फक्त दरडावून बोलायला सांगा, ते चांगलं जमतं. भाईगिरी नाही नाही, मेहरागिरी. बरोबर, मेहरागिरी सूट्स हिम. मेघा मनातच हसली. हे घे गुजिया, आवडतात का? आणि हां, हॅप्पी होली. उद्या रंगपंचमीमुळे सुप्रीम ऑफिस बंद असेल, म्हणून मी आजच सेलिब्रेट करतो आहे. गुजियाची प्लेट तिच्या समोर ठेवली. तशा छोट्या छोट्याच होत्या त्या गुजिया, तरी तिने अर्धीच तोडून घेतली.
तू पण श्वेतासारखीच कॅलरी कॉन्शियस दिसतेस. अरे तुमचे तर गोडधोड खायचे वय आहे, काळजी आम्ही करायची. मला तर डायबिटीस पण आहे, तुला तर माहितीच आहे, असे म्हणत दिलखुलास हसले आणि केबिनमधील वातावरण मोकळे मोकळे करून गेले. नाही, कॅलरी कॉन्शियस नाही, पण जास्त गोड आवडत नाही, तिनेही हसतच उत्तर दिले. मला तर गोड जाम आवडते, पण या डायबिटीसमुळे सो मेनी रिस्ट्रिक्शन्स. पण तरी मी एक गुपचूप खाल्ली आहे. राजीवला सांगू नको हां, त्याचे भारी लक्ष असते. परत एकदा मोठ्याने हसले. <laughs> नाही सांगणार, तिनेही बारीकसे हसत उत्तर दिले. मेघा, हे प्रोजेक्ट सुप्रीमसाठी किती महत्त्वाचे आहे हे तर तुला माहिती आहेच. ॲक्च्युली टेक्नोसिसचे टेकओव्हर हा राजीवचा डिसिजन आहे. This project is his dream. कारण या टेकओव्हरनंतर Supreme Technology company will be number 1 in India. Megha सहजच बोलून गेली. प्रकाश सर आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. Yes, right. Rajiv strict आहे कामाच्या बाबतीत. कामाची पद्धत जरा हटके आहे. चिडतो पटकन, पण शांतही होतो. समटाईम्स त्याच्याशी बोलणे किंवा डील करणे डिफिकल्ट वाटू शकते. But he is good at heart. मनाने खूप चांगला आहे. आणि मला वाटतं तुम्ही दोघे. प्रकाश सर काहीतरी विचार करत आहेत असे जाणवले. आम्ही दोघे काय? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. तुम्ही दोघे एकमेकांना सांभाळून घ्याल. I mean, तुमची दोघांची टीम एकत्र खूप छान काम करेल, राईट? प्रकाश सर थोडेसे गहिवरल्यासारखे जाणवले. Yes sir, don't worry. Technosis takeover successfully पूर्ण होईल. I promise. Thanks Megha. Megha, do you believe in destiny? Prakash सरांच्या या प्रश्नावर मेघा आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागली. Why sir? I believe in destiny. बघ ना, ऑल ऑफ अ सडन नेमके प्रेझेंटेशनच्या दिवशी Purab was not well and अचानक तू सुप्रीममध्ये आली. आपण भेटलो, प्रेझेंटेशन एक्सलंट झाले आणि आज तू प्रोजेक्ट लीड करत आहेस. This is destiny. We are destined to meet. तुझी राजीवची भेट ही अशी होणे is destiny only. Prakash sir काचेतून बाहेर दूर कुठेतरी पाहत होते. मेघा काहीच न बोलता विचारात हरवलेली. डेस्टिनी माहीत नाही, पण राजीवजींच्या विचित्र अटीमुळे प्रोजेक्ट एक्सेप्ट तर केले आहे. आता फक्त हे कसोशीने पूर्ण करायचे. SWCला नंबर 1चे स्थान मिळवून द्यायचे. बस, हेच ध्येय.
So great Megha, आज होळीच्या दिवशी प्रोजेक्टचा शुभारंभ झाला. And do you mind if I, चालेल का? त्यांच्या टेबलवर रंगांची थाळी होती. होळीचे रंग. तिच्याकडे निर्देश करत त्यांनी विचारले. ती छान हसत उभी राहिली. प्रकाश सरांनी अलगद चिमूटभर रंग घेतला आणि तिच्या कपाळावर टिकली लावली. Happy Holi Megha, keep smiling. तिलाही गहिवरून आले. तिनेही गुलालाची चिमूट करून प्रकाश सरांना नाम लावला. Happy Holi sir. नकळत खाली वाकून तिने त्यांच्या पायांना स्पर्श केला. त्या दिवशीची आशीर्वाद घेण्याची अपूर्ण राहिलेली इच्छा आज पूर्ण झाली. अरे नहीं नहीं, बेटिया पैर नहीं छूती, ते मागे होत म्हणाले. पण बेटीला प्रोजेक्टसाठी आशीर्वाद तर द्या ना. मेघाही हसत उभी राहिली. अरे माझे आशीर्वाद तर सदैव तुझ्या पाठीशी असतील. God bless you. अरे राजीव, तू कधी आलास? ये ये, हे बघ, हॅप्पी होली तुला सुद्धा, असे म्हणत त्यांनी त्याच चिमटीतील रंग त्याच्या कपाळालाही लावला. तिने चमकून त्याच्याकडे पाहिले. राजीव कधी आले? केबिनचे दार उघडल्याचेही समजले नाही. हो, पाठमोरी होते मी, पण तरीही केबिनमध्ये दुसरे कुणी नाही हा विचार करूनच मी प्रकाश सरांच्या पाया पडले. राजीवनी पाहिले असेल का? राजीव तिच्याकडे आश्चर्याने बघत आहे असे जाणवले, पण क्षणात त्याचा चेहरा पूर्ववत गंभीर झाला. त्याच्या कपाळावर प्रकाश सरांनी लावलेला लाल रंगाचा नाम छान दिसत होता. प्रकाश सरांनी त्याला कडकडून मिठी मारली. वडिलांनी मुलाला आनंदाने अन अभिमानाने मारावी अगदी तशीच. ती मात्र दोघांकडे आनंदाने पाहत होती. बघ राजीव, मी मेघाला म्हणतच होतो आज चांगल्या दिवशी प्रोजेक्ट स्टार्ट होत आहे. घे तू पण गुजिया. सर, मी नंतर घेतो. अरे घे, तुला तर गोड आवडते आणि तू वर्कआउट पण करतो, तुला कॅलरीची चिंता करायची गरजच नाही. प्रकाश सरांनी जबरदस्तीने ती अर्धी गुजिया राजीवला जवळजवळ भरवलीच. आणि तुम्ही एवढ्या साऱ्या गुजिया घेऊन काय करत आहात? राजीवच्या कपाळाला काळजीच्या आठ्या. अरे आता सगळे हॅपी होली विश करायला येणार ना, मग तोंड गोड करायला नको का काही? प्रकाश सरांचे निरागस उत्तर. ही प्लेट नैनाकडे राहू दे, ती सगळ्यांना स्वीट्स देईल. इथे राहिली ना तर ही प्लेट पुढच्या एका तासात तुम्हीच रिकामी कराल, असे म्हणत राजीवने प्लेट उचलली आणि बाहेर नैना प्रकाश सरांच्या पीएकडे ठेवायला गेला.
बघ, माझ्याकडून प्लेट घेऊन गेला आणि वाटेत स्वतः अजून एक खाईल. गोडखाऊ आहे तो. प्रकाश सर हसत होते. मेघाही खुदकन हसली. गोड आवडते म्हणे यांना. गोड खायला आवडते आणि कडू बोलायला. मेहराजी, त्या गोडातील थोडीशी साखर जिभेवरही घोळू दे आणि वाणीतही विरघळू दे. ती आपल्याच विचारात. राजीव परत केबिनमध्ये आल्याचे तिच्या लक्षातही आले नाही. मेघा, मेघा, प्रकाश सरांनी दोनदा हाक मारली. येस सर, काही म्हणालात? मेघा अँड राजीव, मी म्हणालो ना, you both make a great pair. दोघांनी गोंधळून एकमेकांकडे पाहिले. क्षणभर नजर गुंतली आणि पुढच्याच क्षणी तिने नजर वळवली. I mean great team. You both make a great team. I am happy to see you both working together. दोघेही एकत्र काम करा आणि टेक्नोसिस सुप्रीमला मिळवून द्या. येस सर, मेघा म्हणाली. शुअर सर, राजीव म्हणाला. तिला सुप्रीम हाऊसमध्ये येऊन बराच वेळ झालेला. भास्कर सर टेन्शनमध्ये असतील. मी काही मेसेज किंवा फोन पण केला नाही. मला निघायला हवे आता. Sir, I will take your leave now. Gupta sir must be waiting for me. तिने पर्स आणि कॉन्ट्रॅक्टची कॉपी टेबलवरून उचलली. Yes yes, I guess तुझे करंट प्रोजेक्ट्स तुला इतर कुणाला तरी हँडओव्हर करावे लागतील. त्यातून वेळ मिळेल तेव्हा आपण डिस्कशन कंटिन्यू करू. And see you on 2 April. त्या दिवशी पूर्ण टीमची ओळख होईलच. तोपर्यंत राजीवला कॉल किंवा ईमेल करून you can discuss about project. Okay sir, see you, असे म्हणत ती वळली. मेहराजींना बाय करू की नको? जाऊ दे, करूया, नाहीतर प्रकाश सरांसमोर बरे दिसणार नाही. Bye mister Mehra, तोंडातल्या तोंडातच पुटपुटली आणि त्याच्याकडे बघून न बघितल्यासारखे केले. त्याने फक्त मान हलवूनच बाय केल्यासारखे केले. बोलण्याचेही कष्ट नको यांना. ती केबिनमधून बाहेर पडून तो लांबच लांब कॉरिडॉर पार करत चाललेली. Miss Joshi, one moment please, थांबता का? तोच गंभीर आवाज कानावर पडला. आता हा आवाज बऱ्यापैकी ओळखीचा झालेला अन तिची पावले वाटेत थबकली. वळून पाहिले नाही. राग होताच. तशीच थांबली. राजीव जवळजवळ धावतच येऊन तिच्यासमोर उभा. तिने त्याच्याकडे बघायचे टाळले.
Miss Joshi, I just wanted to say. अडखळत शब्दांची जुळवाजुळव. मिस्टर मेहरा, अजून काही बोलायचे राहिलंय का? तिने जमिनीकडे बघतच विचारले. एक मिनिट, मला बोलू देणार का? ती काहीच न बोलता शांत उभी. Miss Joshi, I just wanted to say, I mean, I am sorry. तो बऱ्यापैकी गोंधळलेला. तिने चमकून वर पाहिले. तुम्ही कशासाठी सॉरी म्हणत आहात? तिने परत खाली बघत विचारले. For award ceremony evening. त्याची काही आवश्यकता नाही असेही ते मी विसरून गेले आहे. पण माझे माफी मागणे राहिलेले अँड. तो बोलता बोलता थांबला आणि बराच वेळ विचार केला. अँड? तिने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिले. अँड बस, सॉरी फॉर that. एवढेच बोलायचे होते. त्याने एकटक तिच्याकडे पाहिले आणि वळून चालू लागला. मिस्टर मेहरा! तिच्या हाकेने थांबला. वळून पाहिले. Mister Mehra, any good apology has three parts. First, I am sorry, म्हणजे मला माफ करा. Second, it was my mistake, म्हणजे माझ्याकडून चूक झाली. And third, what can I do to make it right, म्हणजे चूक सुधारण्यासाठी मी काय करू? मोस्टली बरेच जण हा तिसरा पार्ट विसरून जातात, जो सर्वात महत्त्वाचा आहे. माफी मागणे ही कृती तेव्हाच पूर्ण होऊ शकते. थोड्या वेळापूर्वी मी माझी चूक कबूल केली आणि माफीही मागितली. तिसरा पार्ट बाकी होता. मीच प्रोजेक्ट करावे ही तुमची अट मी मान्य केली आहे तुमच्या समाधानासाठी. I think this is what I can do to make it right. माझी चूक सुधारण्याची एक संधी आहे. मी हे प्रोजेक्ट पूर्ण करणार. कदाचित तुमचा अजूनही विश्वास नसेल माझ्यावर, म्हणूनच तुम्ही JPMचे कॉन्ट्रॅक्ट जपून ठेवले आहे. It's okay, I will earn your trust. तुमचा विश्वास मिळवूनच राहीन. मी समजलो नाही, तुम्हाला नक्की काय म्हणायचे आहे? भुवया आकसलेल्या अन मनात गोंधळ. मिस्टर मेहरा, तुम्ही आत्ता मला सॉरी म्हणालात अवॉर्ड सेरेमनीसाठी. I accept your apology, but now there is nothing you can do to make it right. थोड्या वेळापूर्वी ती चूक सुधारण्याची संधी होती तुमच्याकडे, पण पुन्हा एकदा माझ्या कर्तबगारीवर अविश्वास दाखवून तुम्ही ती गमावलीत. तो काहीच न बोलता फक्त तिच्याकडे पाहत उभा होता.
Bye Mister Mehra, see you on 2nd April, असे म्हणत ती वळली अन लिफ्टमध्ये सामावली गेली. तो लिफ्टचे दार बंद होईपर्यंत तिथेच उभा. लिफ्टच्या बंद होणाऱ्या दारामधून तिच्या निरागस डोळ्यांच्या पापण्यांवर अडवलेल्या अश्रूंकडे पाहात स्तब्ध झालेला. तिच्या नजरेतील असहाय्यता, अगतिकता जाणवून पुन्हा एकदा अस्वस्थ.